ऐका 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 ये- ऐका, याच्यामध्ये ऐका बाबा, ऐका बाबा, ऐका. तेव्हा ऐका ऐका, बसा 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 बसा. पुढचं सांगतोय, पुढचं सत्य ऐकायची सवय ठेवा. राहुल गांधी साहेब काय म्हणाले? एक लाख रुपये साल में खटाखट खटाखट. सगळ्या इंडिया अलायन्सला पुरून उरणारा एक माणूस आहे, त्याचं नाव मोदी आहे. उघडा डोळे, बघा नीट आणि वागा नीट. बिनबुडाचे खोटे आरोप टाळा, एवढीच आपल्याला माझी विनंती आहे. राहुल गांधी साहेब काय म्हणाले? एक लाख रुपये साल में खट खटाखट खट खटाखट अकाउंट खोलो, खटाखट खटाखट. आणि लगेच घ्या ना. ऐका आम्हाला एक मिनिट. मी का बोललो अध्यक्ष महोदय, एक मिनिट. अरे बाबा
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. नाही नाही, असं नाही चालणार.
अध्यक्ष महोदय,
मुख्यमंत्री रिप्लाय देतात, आपण बसून घ्या, आपण बसून घ्या, आपण बसून घ्या, आपण बसून, मी रुलिंग देतो, आपण बसून घ्या.
नंतर बोला, नंतर बोला. बघा
मी रुलिंग देतो, आपण बसून घ्या. आप आप नाही नाही, आपण अशा चेअरला अटी टाकू शकत नाही.
लोकसभा,
विरोधी पक्षनेते, आपण जबाबदार संविधानिक पदावरती आहात.
तुमचा काय अधिकार आहे?
आपण चेअरला असे अल्टिमेटम देऊ शकत नाही. मी आपल्याला सांगितलंय, मी रुलिंग देतो.
खाली बसा, खाली बसा.
बसा, बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ऐका, मला मला रुलिंग देऊ दे, मला रुलिंग देऊ दे.
अरे राहुल गांधी बोलले की नाही खटखटाखट?
खाली बसा, खाली बसा, मला रुलिंग देऊ दे. नाही नाही, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. नाही, बसा, खाली बसा, एक मिनिट, खाली बसा, खाली बसा. सन्मान्य विरोधी पक्ष नेते, आपण कृपया नियम पस्तीस वाचावा. नियम पस्तीस मध्ये जर का आक्षेपार्ह काही विधान केलं असेल तर मी त्यांना थांबवीन. त्यांचं विधान पूर्ण न होता तुम्ही जर आक्षेप घेतला तर ते चुकीचं आहे. आपण खाली बसा. मुख्यमंत्री, मुख्यमंत्री महोदय,
चालू करा. ए विरो, ऐका ऐका विजयराव, विजयराव, ओ ताई, ओ ताई, नंतर बोला ना, नंतर बोला विजयराव, नंतर बोला, नंतर बोला.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
बघा, मी का बोललो, मी का बोललो विजयराव,
नाही नाही, शांत बसा सगळ्यांनी,
त्यांनी घोषणा केलीच ना ती, मग ती काय बोलू शकत नाही. मग ऐका ऐका ताई ऐका, मी का बोललो?
बसा, मी बसा. नाही नाही, आशिष शेलारजी खाली बसून बोलू नका.
मा, मा, माझा बोलण्याचा उद्देश कोणाचाही अपमान करण्याचा नाही. बघा ऐका, ए विजयराव, विजय विजयराव विजयराव
नाही नाही, काय लावलंय? रवी राणाजी खाली बसा आपण. नाही नाही
विजयराव विजयराव, ओ विजयराव, मी का बोललो? मला राहुल गांधींचा अपमान नाही करायचा आहे. तुम्ही जेव्हा आम्ही अर्थसंकल्प जेव्हा मांडला ना दादांनी, तेव्हा तुम्ही लोकांनी म्हटलं कुठून पैसे आणणार, कसं देणार. मग आता जेव्हा खटाखट खटाखट खूप बोलले तेव्हा तेव्हा आम्ही बोललो का कुठून पैसे आणणार? पण त्यांनी देशातल्या जनतेने देशातल्या जनतेने खोट्या खोट्या आश्वासनावर विश्वास ठेवला का? मोदींना प्रधानमंत्री केलंच की नाही? केलं की नाही? केलं की नाही? तुम्ही किती आकांडतांडव केला, तुम्ही किती आकांडतांडव केला, मो बोललं की नाही? तुम्ही किती जंग जंग पछाडले मोदी होऊ नये म्हणून, मोदी होऊ नये म्हणून. एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका, मला एकच आपल्याला सांगतो मी. हे बघा, तुम्ही पेढेही वाटले, मी काल का परवा म्हणालो तुम्ही पेढे पण विजयराव विजय एक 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 मिनिट एक मिनिट विजयराव मला सांगा, सगळ्यांनी प्रयत्न केले की नाही मोदी प्रधानमंत्री होऊ नये म्हणून? केले की नाही? पण झालं काय? झालं किती केलं तरी मोदीच प्रधानमंत्री झाले, बरोबर? तुम्ही तुम्ही पेढे पण वाटले, मोदी प्रधानमंत्री झाले म्हणून पेढे वाटले का तुम्ही हरले म्हणून पेढे वाटले का? तुमचे चाळीस पन्नास, ताई ऐका ना, चाळीस पन्नास आणि नव्याण्णव नव्याण्णव म्हणजे शंभर पण नाही आकडा पकडला, तुम्हाला दोनशे चाळीस पर्यंत पोचायला पंचवीस वर्ष लागतील, पंचवीस वर्ष. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, बघा बघा, संविधान बदलणार, संविधान बदलणार हे एकच नरेटिव्ह तुम्ही केलं. दलितांना म्हणाले तुमचं आरक्षण जाणार, तुमचं आरक्षण जाणार, त्यानंतर आदिवासी पाड्यांवर गेले.
नाही नाही, हे काय,
बघा, मला संरक्षण द्या, मी बोलतोय, मी यांच्यामध्ये कधी बोललो?
हे बघा, हे बघा, राज्यपालांच्या अभिभाषणावरती चर्चा आहे, याचं गांभीर्य आपण लक्षात घ्या. सदनाचे नेते आपल्याला उत्तर देत आहेत, असं मध्ये इंटरप्ट करणं योग्य नाही.
हे जे नाही, मला सांगा, तुम्ही जेव्हा बोलत होते तेव्हा तुम्हाला कोणी अडवलं?
अडवलं विजयराव? तुम्ही जेव्हा बोलत होते तुम्हाला अडवलं? मग तुम्हाला मी सांगतो, सत्य ऐकायची सवय ठेवा, सत्य. आणि मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जंग जंग पछाडलं तरी सुद्धा तुम्ही मोदीजींना हरवू शकले नाही. वस्तुस्थिती आहे की नाही? ही वस्तुस्थिती आहे की नाही? आहे की नाही? तुम्हाला दोन गेल्या दहा वर्षात केंद्रामध्ये विरोधी पक्ष नेता बनता नाही आलं, एवढे आकडे नाही आले. आता सुदैवाने आता आलं. ए चो.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.